ओम श्री सिद्ध भैरवाय नमः. बघा, पैठण शहरामध्ये एक ब्राह्मण होता आणि त्याला पुत्र संतान होतं, <clears throat> त्याचं नाव भानुदास. <clears throat> तो भानुदास <clears throat> वेदाध्ययन करायचा कंटाळा करायचा आणि तो एक दिवस चुकला आणि मग त्यांनी त्याला धरलं, मारलं आणि मग तो त्यांच्या भीतीमुळं गावाच्या बाजूला एक भयानक असं पडकं सूर्यनारायणाचं मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये जाऊन तो लपला. मंदिरात लपल्यानंतर तिथं भगवान सूर्यनारायणाने ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि त्याला दूध दिलं. बाळा, तू काही भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि तो सूर्यनारायण त्याला दररोज दूध आणून द्यायचा. बघा, इकडं आईवडील मुलाचा शोध करत होते आणि शोध करता करता कोणीतरी ते बघितलं का तुमचा मुलगा सूर्यनारायणाच्या मंदिरामध्ये लपलेला आहे. आणि मग त्यांनी त्याला धरून आणलं. त्याला सांगितलं, बाळा, तुला इथं भीत वाटत नव्हती का? त्यांनी सांगितलं, मला एक ब्राह्मण आहे ना, तो दूध आणून देत होता आणि तो माझ्या पाठीशी उभा होता. बघा, त्या भानुदासाला प्रत्यक्ष सूर्यनारायण त्याची सेवा करत होते. म्हणून भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार कोण? एकनाथ महाराज. आणि मग त्याला त्यांनी सांगितलं, याला जर आता परत मारलं तर हा परत निघून जाईल. आणि मग त्याचं त्यांनी लग्न केलं. लग्न केल्यानंतर त्याचं प्रपंचात काय मन नव्हतं. तो सतत ईश्वराचं भजन करत होता आणि असं ईश्वराचे भजन करता करता त्याला त्याचे दिवस चालू होते. आणि मग <clears throat> तिथं देवाची पूजा अर्चा करणं, भजन करणं आणि तो प्रपंचाकडे त्याचं लक्ष नव्हतं. मग ते सगळे त्याला गागायचे, आता तुझं लग्न झालेलं आहे, तुला प्रपंच करायचा आहे. आणि तो प्रपंच काय करत नव्हता. बरा बघा, इकडं पंढरपूरजवळ रामराजा होता आणि तो रामराजा तिथे एक ब्राह्मण आला. त्या ब्राह्मणाला त्याने त्याचे जेवण खावण दिलं आणि त्या ब्राह्मणाला काय सांगितलं, आता आपण आपली जोगाई नावाची देवी आहे, देवीच्या मंदिरात जाऊ. आणि तो देवीच्या मंदिरात गेला आणि त्या देवीचं तो महत्त्व सांगू लागला. काय तुमचं पंढरपूर म्हण, तिथं काय आहे त्या पंढरपूरमध्ये? आणि त्या ब्राह्मणाने सांगितलं का बघा, ही पंढरपूर जे आहे ना, तिथं नारद, किन्नर, किंकर सगळे देव येतात आणि ही तुझी जोगाई आहे ना, ही तिथं झाडू मारायला आहे म्हणून. जेव्हा असं ऐकल्यानंतर त्याला खूप राग आला. मग त्या राजानं काय सांगितलं, जर प्रत्यक्षात मला जर असं दिसलं नाही ना तर तुझा मी शिरछेद करेल. आणि बघा, त्या ब्राह्मणाने भगवंताची स्तुती केली. ज्या वेळेला भक्त भगवंताची स्तुती करतो ना, तेव्हा त्याची मनोरथ कोण पूर्ण करतो. आणि मग तो जेव्हा तिथे गेला तर त्यांनी जेवढी माहिती सांगितली होती त्याच्या द्विगुण अशी भरपूर तिथं त्याला दिसलं. त्याचे डोळे दिपून गेले. त्यांनी नारद किंकर तिथं बघितले आणि त्याची ती जी देवी होती ती झाडू मारत होती. आणि मग त्या देवीनं सांगितलं का तू अहंकार धरू नको, हे जे विठ्ठल दैवत जे आहे हा जगदीश आहे आणि सगळ्या देवाचा मालक आहे. आणि मग <clears throat> त्याचा अहंकार कमी झाला. आणि मग त्या राजानं काय केलं, ती जी विठ्ठलाची मूर्ती होती ना, ती लगेच राजा आहे तो, सैन्य आहे, त्यांनी विठ्ठलाची मूर्ती उचलली आणि त्याच्या राज्यात घेऊन गेला. इकडं सगळ्या भक्तांचा शोक व्यक्त केला. आणि मग त्यावेळेला तिथं भानुदास, ज्या वेळेला ती मूर्ती बंदिस्त होती, कडी कुलप लावलेले होते, तरी तिथं भानुदासमध्ये गेला आणि भानुदासाच्या गळ्यामध्ये ते विठ्ठलाचा जो हार होता तो हार गेला. आणि मग विठ्ठलाची याची हार चोरी गेला नवरत्नाचा शोध लावला. भानुदास आंघोळ करत होता आणि भानुदासाला त्यांनी आज्ञा केली, याला सोळावं द्या. सोळी तयार केला. बघा <clears throat> त्या सोळाचं काय झालं, पाणी झालं. त्या सोळाचं काय झालं, एक झाड झालं, त्याला पालवी फुटली. तेव्हा त्या राजाचा अहंकार दूर झाला.
आणि त्या राजानं काय केलं, त्या भानुदासाचे पाय धरले आणि मग ती विठ्ठलाची मूर्ती कुठं आणली, इकडं पंढरपूरला आणली. बघा, ज्या वेळेला भानुदासांना सुळाचं झाड झालं तेव्हा तो राजा खुश झाला आणि त्या भानुदासाला काय दिली, जहागीरदारी दिली. बघा, त्याच भानुदासाच्या पोटी कोण जन्माला आले, एकनाथ महाराज. आणि त्या एकनाथ महाराजांना काय होतं, जहागीरदारी होती, खूप धनसंपदा होती. आणि मग एकनाथ महाराज काय करायचे, आणि त्यावेळेला परमार्थ जो आहे हा परमार्थ लयाला गेला होता. लोक या अध्यात्माला कंटाळले होते. ब्राह्मण काय म्हणायचे, वेद अध्ययन हे संस्कृतमध्ये झालं पाहिजे. आणि मग संस्कृतमध्ये लोकांना ते पटत नव्हतं, लोक भक्ती काही येत नव्हते. आणि मग एकनाथ महाराजांनी काय केलं, लोकांना त्यावेळेला जेवण नव्हतं. मग एकनाथ महाराजांनी काय सांगितलं, अगोदर जेवण दिलं का माणूस तो भक्ती ऐकतो. म्हणून आज ती पद्धत आहे, पहिलं जेवण द्या, नंतर मग तो कीर्तन ऐकतो. भुके पोटी भजन न होये गोपाला, उपाशी पोटी देवाचं भजन होत नाही. आणि मग एकनाथ महाराजांनी ते पद्धत सुरू केली. आणि एक वाटीभर साखर, जो कीर्तन ऐकाय ना त्यावेळेला साखर मिळत नव्हती, वाटीभर साखर, जेवण करताना एकनाथ महाराज काय करायचे, गाईचं तूप वाढायचे. गिरजा, बघा, गिरजा मातांना जर स्वयंपाक केला ना तर ते उरलेलं जर झाडाला घातलं, झाडाला पाली पडत होती. भीमानं जर स्वयंपाक केला, उरलेलं स्वयंपाक तर त्या वाळलेल्या झाडाला पानं पडत होती. आणि मग असं त्यांनी केलं. आणि मग त्यांनी कोण वासुदेव तयार केला, मनोरंजन केलं, मनोरंजनातून लोकजागृती. एकनाथ महाराजांनी वासुदेव केला, पांगुळ केला आणि आज हा परमार्थ सगळ्या जगामध्ये त्यांनी पसरवला. एकनाथ महाराजांनी काय भागवत लिहिलं, एकनाथी भागवत, सोप्या सरळ भाषेमध्ये लोकांना अध्यात्माचा अर्थ करून दिला. असे भानुदास, भानुदासाच्या कोळी महाविष्णूचा अवतार हा वारकरी संप्रदायाचा मेन म्हणजे भानुदास. आणि जर कुळी कन्यापुत्र होते जे सात्विक, तयाचे हरिक वाटे देवा, असे आपल्या कोटी मुलं जन्माला यावा आणि आपल्या समाजामध्ये आपल्या याच्यामध्ये परमार्थ घडावा म्हणून त्यांना वळण द्या, संस्कार द्या आणि इथं भैरवनाथाला या. जय भैरवनाथ महाराज की जय.